लाख मराठा.
पुढं.
मंडळी, हा जो व्हिडिओ तुम्ही पाहत आहात तो आहे गेवराई पायगाचे सरपंच मंगेश साबळे यांचा. त्यांनी स्वतःची नवी कोरी कार जाळलेली आहे. सरपंचाने केला मराठा आंदोलनावरील लाठीचार्जचा निषेध. जालना जिल्ह्यात मराठी आंदोलनकर्त्यावर झालेल्या लाठीचार्जचे पडसाद आता संपूर्ण maharashtra त दिसून येत आहेत. गेवराई पायगाचे सरपंच मंगेश साबळे यांनी वेगळ्या पद्धतीने या घटनेचा निषेध व्यक्त केला आहे. त्यांनी स्वतःची नवी कोरी कार वर्षभरापूर्वी घेतलेली चारचाकी कार ही जाळून टाकत घटनेचा निषेध व्यक्त केलेला आहे. फुलंब्री येथील पाल फाटा येथे त्यांनी हे वाहन जाळले आहे. आमच्या लोकांवर हल्ला होणार असेल तर आम्ही गप्प बसणार नाही. आता आम्ही स्वतःची गाडी जाळली, पुढे आम्ही स्वतःला जाळून घेऊ, निषेध व्यक्त करू. सरकारने 2 दिवसात ज्यांनी हा लाठीचार्ज केला त्यांच्यावर कारवाई केली नाही तर आम्ही स्वतःला जाळून घेऊ, अशी उद्विग्न प्रतिक्रिया मंगेश साबळे यांनी यावेळेस दिलेली आहे. यावेळी त्यांच्यासोबत शेतकरी संघटनेचे साईनाथ बोडखे हे होते. या समाजात आपल्या लोकांवर काठी पडत असेल तर त्यांच्या आई बहिणींच्या डोक्यातून रक्त निघत असेल तर सहन केलं जाणार नाही, असं देखील साबळे यांनी यावेळेस म्हटलेलं आहे. यावेळी त्यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर देखील टीका केलेली आहे. मराठा आरक्षणासाठी उपोषणाला बसलेल्या लोकांवर पोलिसांकडून दगडफेकीनंतर लाठीचार्ज झाला. त्यानंतर राज्यातील वातावरण तणावाचे बनलेलं आहे. अंबड तालुक्यातील अंतरवाली सराटी येथे मराठा समाजाचं उपोषण सुरू आहे. यावेळी पोलिसांनी आंदोलकांवर लाठीचार्ज केल्याचं सांगितलं गेलं. आंदोलकांनी दगडफेक केल्यानंतर लाठीचार्ज केला असं पोलिसांचं म्हणणं आहे. यात पोलीस कर्मचारी आणि आंदोलक जखमी झालेले आहेत. या घटनेमुळे राज्यातील वातावरण तणावग्रस्त झालेलं आहे. आंदोलकांनी आक्रमक पवित्रा घेतलेला आहे. अनेक ठिकाणी जाळपोळीच्या घटना आता समोर येऊ लागलेल्या आहेत.
एक मराठा, एक मराठा, एक मराठा.
पुढे या, पुढे या, पुढे या, पुढे या.
एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा. मराठ्यांचं रक्त या मातीत सांडाल तर एका एका रक्ताच्या थेंबाचा हिशोब घेतला जाईल, लक्षात ठेवा. एक मराठा, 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 एक मराठा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. अरे फडणवीसचं करायचं काय? अरे फडणवीसचं करायचं काय? एक मराठा, एक मराठा, मराठा. फडणवीसचं करायचं काय? अरे फडणवीसचं करायचं काय? एक मराठा, एक मराठा, एक मराठा. या फडणवीसचं करायचं काय? एक मराठा, एक मराठा. करायचं काय?
चला, चालू करा लाईव्ह.
या पोलीस प्रशासनाचं करायचं काय? आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं,
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
एक मराठा, एक मराठा.
एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. एक मराठा, एक मराठा. या फडणवीसचं करायचं काय? या फडणवीसचं करायचं काय? या फडणवीसचं करायचं काय? एक मराठा, एक मराठा. या फडणवीसचं करायचं काय? या फडणवीसचं करायचं काय?
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं,
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
या पोलीस प्रशासनाचं करायचं काय?
खाली मुंडका वर पाय.
एक मराठा, तुमचं आमचं नातं काय?
लाख मराठा. जय जिजाऊ, जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
लाख मराठा, लाख मराठा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय! जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. ज्या मावळ्यांनी, ज्या मराठ्यांनी स्वतःच्या रक्तात या मातीला रंगवलं, स्वतःच्या रक्तानं या मातीला आंघोळ घातली, त्या मावळ्यांचं, त्या मराठ्यांचं रक्त अशा प्रमाणात तुम्ही सांडवतात, हे आम्ही सहन करणार नाही. एक मराठा लाख मराठा. जर का तुम्ही अत्याचार करणार असाल, जर का तुम्ही आमच्या आई बहिणीवर हात उचलणार असाल तर गांडूळ शंड होऊन आम्ही बसणार नाही. उद्रेक या ठिकाणी होईल. दुसऱ्या समाजावर अन्याय झाल्यावर सर्वात पहिले समोर येणारे आम्ही. आमच्या आई बहिणीवर अन्याय झाल्यावर आम्ही शांत बसणार नाही. आमच्या आई बहिणीच्या डोक्यात काट्या तुम्ही टाकल्या, त्यांना रक्तबंबाळ केलं. अरे यासाठीच का अट्टहास केला होता स्वराज्याचा? अरे यासाठीच का 40 दिवस यातना सहन केल्या माझ्या शंभूराजानं? अरे हात तोडले, पाय तोडले, डोळे काढले, कान कापले, गर्दन छाटली, यासाठीच का अट्टहास केला होता या स्वराज्याचा? अरे अख्खं आयुष्य स्वराज्यासाठी खर्ची घातलं, पाण्यासारखं रक्त या मातीला आंघोळीनं घातलं, यासाठीच का अट्टहास केला होता या स्वराज्याचा? आणि म्हणून ही सुरुवात आहे. मराठ्याच्या नादाला लागाल, मराठ्यांच्या आई बहिणीचं रक्त वाहाल तर या ठिकाणी उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही. ही चेतावणी या ठिकाणी आज या लाईव्हच्या माध्यमातून आम्ही देतोय. जय जवान, जय किसान.
मराठ्याच्या सांडलेल्या प्रत्येक रक्ताचा आणि प्रत्येक थेंबाचा हा हिसाब फडणवीस सरकारला द्यावा लागणार आहे. आजपर्यंत आम्ही 58 किंवा 60 मोर्चे काढले, आजपर्यंत शांततेत काढले, परंतु तुम्ही काल जी आम्हाला अमानुष मारहाण केली आहे आमच्या बांधवांना, आमच्या बहिणींना, त्याचा हिसाब तुम्हाला द्यावा लागणार आहे. फडणवीस साहेब, तुमचा जाहीर निषेध या ठिकाणी आम्ही मावळ्यांनी केलाय.
अरे या फडणवीसचं करायचं काय?
खाली मुंडका वर पाय,
अरे या फडणवीसचं करायचं काय?
खाली मुंडका वर पाय, लाख मराठा,
एक मराठा, एक मराठा,
लाख मराठा.
पहिले वारकरी ठोकला आणि आता मराठा धोडपला. त्या सरकारचा आमच्या मराठा समाजातर्फे आम्ही जाहीर निषेध करतो.
क्या
एक मराठा,
एक मराठा! मराठाच्या प्रत्येक रक्ताचा हिशोब या फडणवीस सरकारला द्यावा लागणार आहे. आम्ही या ठिकाणी आज आमचे मावळे मंगेश साबळे यांनी स्वतःची गाडी जाळून या ठिकाणी निषेध केलेला आहे. आम्ही गाडीच नाही, उद्यापासून आम्ही स्वतःचं रक्त सुद्धा या ठिकाणी सांडायला तयार आहोत.
आम्ही स्वतः सुद्धा पेटून घ्यायला तयार आहे. अरे ज्या मावळ्यांनी रक्त सांडवलंय, स्वतःचं बलिदान दिलंय, त्या स्वराज्यात, त्या शिवबांच्या maharashtraत, त्या छत्रपती संभाजी महाराजांच्या maharashtraत आमच्या आई बहिणींचे डोके तुम्ही फोडणार, आमच्या आई बहिणींचं रक्त तुम्ही सांडवणार. आम्ही गांडू म्हणून शंड म्हणून बसणार नाही, लक्षात ठेवा. उद्रेक होणार. अरे या फडणवीसचं करायचं काय?
खाली मुडकं वर पाय, खाली मुडकं वर पाय,
अरे या फडणवीसचं करायचं काय?
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
कालच्या घडलेल्या घटनेचा निषेध म्हणून आम्ही आमचं इथं वाहन पेटवून दिलेलं आहे आणि ही सुरुवात आहे. जर मराठी आई बहिणींवर असा न्याय होणार असेल, मराठी आई बहिणींचं रक्त या स्वराज्यात पुन्हा जर सांडल्या गेलं तर अजून हजारो बलिदान या ठिकाणी आम्ही द्यायला तयार आहोत. अरे दुसऱ्या समाजावर अन्याय झाला तर मराठा समाजातला तरुण समोर येतो, त्या अन्यायावर वाचा फोडतो आणि मग मराठा समाजाच्या आई बहिणीवर असा लाठीचार्ज का? फडणवीसांना हा प्रश्न आहे. देवेंद्र फडणवीस, हा कट कशासाठी, हा कट कशासाठी, मराठा कशासाठी तुम्हाला उसळून लावायचा आहे? अरे आरक्षण देताय, आरक्षण मागताय, शांततेत उपोषण सुरू आहे, तुम्हाला काही कारवाई करायची नाही, तुम्हाला आरक्षण द्यायचं नाही तर उपोषण तर करू द्या. ही इकडशी इकडं वाटचाल आहे आणि ही मुळीच खपवून घेतला जाणार नाही. आणि मराठा माई बहिणीचं सांडलेलं प्रत्येक रक्ताच्या थेंबाचा हिशोब घेतला जाणार. आणि फडणवीस साहेब, पुढच्या 8 दिवसात maharashtraमध्ये हा वणवा पेटणार आणि तुमची खुर्ची सुद्धा जाळणार. अरे फडणवीसचं करायचं काय?
लोकशाही मार्गाने होत असलेलं आंदोलन या ठिकाणी होत नाही लोक, तर आम्हाला असे या ठिकाणी उद्रेक करावा लागणार आहे. एक मराठा, एक मराठा,
लाख मराठा, लाईव्ह घ्या ना पोलिसांचं.
एक मराठा, एक मराठा,
लाख मराठा, लाख मराठा.
एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा,
लाख मराठा,
एक मराठा, एक मराठा.
नाही कुणाच्या बापाचं, नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं, छत्रपती शिवाजी महाराज की जय.